उपवासासाठी ब वरईची भाकर बनवण्यासाठी रेडीमेड पीठ विकत न आणता आज आपण बनवूयात घरीच वरईचं व राजगिऱ्याचं प्रमाणबद्ध पीठ. तर दोन इथे मी दोन किलो भगर स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे. त्यासाठी दोन किलो भगरेसाठी आपण इथं अर्धा किलो राजगिऱ्याच्या लाह्या बनवून घेतलेल्या आहेत आणि हे दोन्ही एकत्र मिक्स करून घेऊन आपण याला गिरणीतून दळून आणायचं आहे. rajgira जास्त झाला तर भाकरी चिकट होऊ शकते, त्यामुळे याच प्रमाणात घ्यायचं. आपण जे बाजारातून रेडीमेड पीठ आणतो बघा, त्याची भाकरही चिरते आणि त्यात गरम पाणी घाला आणि एवढी भाकरही व्यवस्थित येत नाही. याच्यात आपण जे प्रीमिक्स बनवले ना rajgira आणि भगरीचं, यामध्ये गरम पाणी घालण्याची गरज नाही. आपलं नॉर्मल टेम्परेचर पाणी घालून आपण घट्टसर गोळा मळून याची भाकर आपण जशी बनवतो ज्वारी बाजरी तशा पद्धतीनेच बनते आणि खूप सोपी आहे ही भाकर बनायला, कोणालाही जमेल. फक्त एक काळजी घ्यायची भाकर बनवताना थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा करायचं आहे. पाणी खूप कमी लागतं आपलं ज्वारी बाजरीच्या भाकरीपेक्षा. आणि भाकर जेव्हा आपण तव्यावर टाकतो पाहू शकते ती किती मस्त भाकरी आपल्याला जेवढी हवी तेवढी पातळ ही भाकर बनवू शकतो. आणि पाणी लावतानाही खूप कमी प्रमाणात पाणी लावायचे, कारण नॉर्मल भाकरीपेक्षा कमी पाणी लागतं. आणि दोन्ही साईडने मस्त तव्यावर खरपूस भाजून घ्यायची आणि पाहू शकते इथे किती मस्त आपली भाकर तयार आहे. हवी तशी आपल्याला पातळ जाड बनवू शकतो. तर मग घरच्या घरीच असं पीठ बनवून आपण भाकरी बनवू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कळवा आणि चॅनलला like, share and subscribe. Thank you.